नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये याआधी पण आपण वेगवेगळे व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले होते आणि पुन्हा एकदा ही नवीन जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे निघालेली आहे. तर या संदर्भामध्ये कोणती पदं आहेत आणि काय पदं आहेत, याशिवाय जी क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती आणि मूळ जाहिरात सुद्धा आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही मूळ जाहिरात पाहत असताना एकूण अडुसष्ट पदं आहेत आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते मुंबई असेल. या पदांकरता वयोमर्यादा अठरा वर्ष ते अडतीस वर्ष ही किमान आणि कमाल वयोमर्यादा राहील. याच्यामध्ये आपल्याला ही जी मूळ जाहिरात बघायची आहे ती मूळ जाहिरात आत्ता आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. तर या जाहिरातीमध्ये आपण पाहू शकता की आपल्या मुंबई मुंबई महानगरपालिकेमध्ये बघा जी काही पदं आहेत त्यांना अप्लाय करण्याकरता दहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, वरिष्ठ सल्लागार संधिवात विभागाकरता एक पद आहे. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता हे उमेदवार डी एम किंवा डी एन बी पदवी प्राप्त केलेला असावा. त्यानंतर रुमॅटॉलॉजीमध्ये किमान पाच वर्षाचा क्लिनिकल अनुभव असावा. दोन लाख रुपये प्रति महिना ठोक मानधन आपल्याला इथे मिळतं. मेडिकल क्षेत्राशी निगडीत हे पद आहे. त्यानंतर रक्त संक्रमण अधिकारी याला बघा नव्वद हजार रुपये प्रति महिना इतकं वेतन सध्या आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. याशिवाय आपल्याला याच्यामध्ये एम डी हे जे पद आहे ते दिलेलं आहे. आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये ही जाहिरात पाहतोय. ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. तर भौतिकशास्त्रज्ञ किरणोत्सर्ग सुरक्षा अधिकारी पन्नास हजार रुपये वेतन आहे. त्यानंतर दूरध्वनी चालक अठरा हजार रुपये हे वेतन आहे. आणि या पदाकरता बघा उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावी किंवा बारावी झालेला असावा. शासन मान्यताप्राप्त यांच्यामार्फत किमान सहा महिने इतका दूरध्वनी चालक म्हणून अभ्यासक्रम कंप्लीट केलेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच त्याला प्रमाणपत्र सुद्धा गरजेचं आहे. या व्यतिरिक्त डेटा एंट्री ऑपरेटर याच्याकरता बघा अठरा हजार रुपये प्रति महिना हे वेतन आहे आणि तीस जागा डेटा एंट्री ऑपरेटर पदाकरता आहेत. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य किंवा विज्ञान किंवा कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि यांनी उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचा इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. याशिवाय टायपिंग जे आहे ते मराठी टंकलेखनाची, इंग्रजी व मराठी टंकलेखनाची प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र सुद्धा याकरता लागणार आहे. याशिवाय प्रयोगशाळा सहाय्यक हे सुद्धा लागणार आहे. इथं तुम्हाला जे कोणी उमेदवार आहेत ते विद्यापीठाची रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री, बायोटेक्नॉलॉजी यासह विज्ञान शाखेतील सायन्समधील degree in B S C उत्तीर्ण असावा. याशिवाय इंग्रजी आणि मराठी हे विषय त्यांना दहावीला असावेत असंही त्यांनी सांगितले. त्यानंतर व्ही सी तंत्रज्ञ ई सी जी याच्यासाठी बघा एक जागा आहे, अठरा हजार रुपये वेतन आहे. याच्यानंतर बारावी नंतर कार्डिओ टेक्नॉलॉजीमधला बी पी एम टी हा कोर्स जो आहे किंवा पदवी असेल तर ती उत्तीर्ण झालेली असावी. ए आर सी सल्लागार एक पद आहे. ऑर्थोटिक तंत्रज्ञ जाहिरात मोठी आहे त्यामुळे आपण संक्षिप्त स्वरूपात पाहतोय, मात्र ही जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, ते आपण व्यवस्थित पूर्णपणे वाचून घ्या. आता या जाहिरातीमध्ये बघा वयोमर्यादेसंदर्भात पण यांनी काही सांगितलेलं आहे. तर अठरा वर्षापेक्षा कमी नसावं, अडतीस वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. तर या संदर्भामध्ये काही अति अटी शर्ती दिलेल्या आहेत. अर्जाचं शुल्क जे आहे ते बघा खुल्या प्रवर्गाकरता सातशे नव्वद प्लस अठरा टक्के जी एस टी असे एकूण नऊशे तेहतीस रुपये जे काही शुल्क आहे ते ना परतावा राहील असंही त्यांनी ते सांगितलेलं आहे. याच्यामध्ये काही इतरही काही अटी शर्ती यांनी दिलेल्या आहेत, त्या पण आपण व्यवस्थित इथं वाचून घ्याव्या. आणि काही विशेष सूचना पण यांनी दिलेल्या आहेत. तर विशेष सूचनामध्ये आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिकेने कोणत्याही व्यक्तीला किंवा इतर दुसऱ्या संस्थेला अर्ज विकणे, स्वीकारणे इत्यादींचा अधिकार दिलेला नाही असंही सांगितलेलं आहे. तर टपालाने आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीयेत असंही सांगितलेलं आहे. निवड झालेल्या उमेदवारास पोलीस ठाण्याचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र जे आहे ते पण आपल्याला अनिवार्य राहील असं त्यांनी सांगितलंय. आता याच्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर इथं बघा, सदर पदाची विहित केलेली शैक्षणिक अर्हता मुलाखतीच्या प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करून निवड तयार करण्यात येईल. सदर यादी ही त्यांनी सांगितलेली आहे. आणि याच्यामध्ये मुलाखतीचं ठिकाण हे ज्यांनी दिलेलं आहे ते बा य ल नायर धर्मा रुग्णालयाच्या सूचना फलकावरती लावण्यात येईल असं सांगितले. दूरध्वनी किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येणार नाहीये असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्याला मुंबई महानगरपालिकेची वेबसाईट आहे तिथं पण मिळेल. याशिवाय आपल्याला इथं काही अर्जाचा नमुना सुद्धा यांनी इथं दिलेला आहे, तर तो अर्जाचा नमुना सुद्धा या पी डी एफ मध्ये सगळ्यात शेवटी इथं दिलेला आहे. ओके, आता सुरुवातीचा जो पॅराग्राफ आहे त्या सुरुवातीच्या पॅराग्राफमध्ये सुद्धा काही गोष्टी आपल्याला इथं वाचाव्या लागतील, तर ते सुद्धा आपण हे व्यवस्थित हा जो पॅराग्राफ आहे तो व्यवस्थित आपण वाचा. याच्यामध्ये अर्जाचे शुल्क कॉलेज इमारत पहिला मजला महसूल विभाग रूम नंबर एकशे बारा येथे रुपये सातशे नव्वद अठरा टक्के जी एस टी असं करून एक दहा दोन हजार पंचवीस ते दहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत शनिवार तसेच रविवार वगळून सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत भरून त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून पूर्ण भरलेला अर्जासहित शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे जोडून वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवक जावक विभागात दहा दहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आपल्याला सादर करायचे आहेत. तर तिथं आपल्याला सक्षम तिथं जाऊन आपल्याला हे करायचं आहे. ओके, तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही बघा वैद्यकीय महाविद्यालय यांच्यातर्फे ही जाहिरात दिलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि या व्यतिरिक्त आपल्याला ज्या काही जाहिराती आहेत त्या आपण पाहतच आहात. त्याच्यामध्ये बघा पुढची जी त्यांनी सांगितलेली आहे ते आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये ज्या काही ठराविक ठळक बाबी आहेत त्या सर्व ठळक बाबी आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. तर शेवटची तारीख दहा दहा दोन हजार पंचवीस हे लक्षात ठेवा. मुलाखतीचं ठिकाण आणि दिनांक हे सुद्धा आपण आत्ता पाहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती W W W dot B M C dot G O V dot in ही मुंबई महानगरपालिकेची वेबसाईट आहे. ती मुंबई महानगरपालिकेची वेबसाईट आपल्याला अधिकाधिक आपल्याला चाळायची आहे, जेणेकरून सर्व काही नोटिफिकेशन्स त्याच्यावरती पण येऊ शकतील. आपल्या चॅनलवरती सुद्धा या संदर्भातले सर्व काही नोटिफिकेशन्स आम्ही देण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.